5, 6, 7, 12, 9, 18, 11, 24 आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता संख्या असेल? एक पाहायचं नीट निरीक्षण करा. ही दोन संख्येची संख्या मालिका आहे, दोन गटांची. पहिला गट कोणता आहे? 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 2 11, 11 आणि 2 या प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? 13. आणि दुसरी कुठली आहे? 6 आणि 2, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24 आणि 6 पंचे 30. परंतु आपल्याला या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे का? नाही. आपल्याला काय विचारलं, ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, म्हणून पहिली संख्या मालिका जी आहे, जो पहिला गट आहे 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 2 11, 11 आणि 2 13, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. आता पुढचं गणित दिलेलं आहे पहा मुलांनो, या ठिकाणी ते गणित नीट निरीक्षण करा की काय, 6 म्हणजे 67 21, तर 89 किती? हे गणित सोडवताना पहा, 6 गुणिले 7, 6 7 किती येतं? 6 7 42. या 42ची निमपट करा, किती येते? 21, म्हणून 67 21 केलेलं आहे. तसं 8 गुणिले 9 यांचा गुणाकार करा, 8 9 72, या 72ची निमपट करा, किती येते? 36. 72ची निमपट किती येते? 36, म्हणून 89 किती येतं? 36, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. त्यानंतर पुढे हे गणित दिलेलं आहे मुलांनो, ते पहा की काय, की याच पद्धतीचं एक दुसरं गणित दिलेलं आहे, त्या गणिताचं नीट निरीक्षण करा की काय, की 4 2 16, 3 9 81, 4 16 प्रश्नचिन्हाच्या जागे काय. तर एक लक्षात ठेवा, हे जे 2 आणि 4 यांचा गुणाकार केला तर 16 येत नाही, म्हणजेच यामध्ये एक आयडिया काय दिलेला आहे, या 2चा वर्ग किती येतो, सॉरी 2चा वर्ग किती येतो? 4, या 2चा वर्ग किती येतो? 4, आणि हे 4, 4 इंचो 16. तसं या 3चा वर्ग किती येतो? 9, आणि हे 3, सॉरी हे 9, नव्वे नव्वे 81. तसं या 4चा वर्ग किती येतो? 16, आणि हे 16, कुठलं 16? हे 16, यांचा गुणाकार किती येतो? 256, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. अशाच पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवावे लागतील. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. पुढील परिणामाचा योग्य क्रम लावल्यास मधोमध कोणते परिणाम येईल? परिणाम दिले डेकामीटर, डेसीमीटर, हेक्टोमीटर, मीटर आणि किलोमीटर. याचा क्रम लावण्याची साधी सोपी पद्धत सांगतो मुलांनो की काय, की हा एक त्याचा क्रम आहे, याच्यावरती सगळं दशमान परिमाणे तुम्हाला सोडवता येतं. मिली, Centi, deci, metre, deca, hecto आणि किलो. पहा, milli, centi, deci, metre, deca, hecto, kilo हे पाठच असलं पाहिजे मुलांना. कशा पद्धतीनं? Milli, centi, deci, metre, deca, hecto, kilo. मग याच्यातली परिणामाला क्रमांक देऊ. डेकामीटर किती क्रमांकावर येते? 1, 2, इथं 3. डेसीमीटर कितीवर येते? 1, 2, 3, 4, 5 वर येते. हेक्टो कितीवर येते? किलो नंतर येते हेक्टो 2 वरती. मीटर कितीवर येते? 1, 2, 3, 4. आणि किलोमीटर कितीवर येते? 1 वरती. मग पहा 1, 2, 3, 4 आणि 5, 5 अक्षर आहेत. मग मधोमध येणार अक्षर कुठल्या क्रमांकाचं असेल? 3 नंबरचं. 1, 2, 3, बरोबर आहे. म्हणजे मधोमध येणार अक्षर कुठलं असेल? डेका मीटर. म्हणून पर्याय क्रमांक किती असेल? 4. मुलांना समजले कशा पद्धतीने सोडवलं? ह्याची साधी सोपी आयडिया काय? Milli, centi, deci, metre, deca, hecto, kilo हा क्रम आपल्या लक्षात आला की कुठलाही क्रम आपल्याला सोडवता येतो. चला मुलांना, पुढील गणित दिलेलं आहे याच ठिकाणी की पहा की गणिताचं नीट निरीक्षण करा कशा पद्धतीने दिलेलं आहे. 0, 6, 24 किती आहे? 60, 120, तर बरोबर किती? याची एक आयडिया, ही जी वर्णमाला किंवा ही जी संख्यामालिका पूर्ण करायची असेल तर पहा 0 नंतर 6 आपण ह्याच्यात फरक काढतो. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर हे गणित येत नाही. म्हणून आपण एक आयडिया हे जे काय आहे की काय की 0 1चा घन वजा 1 बरोबर 0. पुन्हा इथं पहा 2चा घन वजा 2 बरोबर 6, म्हणजे कसं 2चा घन 8 वजा 2 बरोबर 6, 1चा घन 1, 1 वजा बरोबर 0. तसं काय येतं 24 काय आहे? 3चा घन वजा 3 म्हणजे 27 वजा 3 बरोबर किती येतं? 24. तसं 4चा घन वजा 4, 4चा घन किती आहे? 4 चौक 16, 64 वजा 4 बरोबर किती आलं? 60. तशाच पद्धतीनं आपल्याला हा 5चा घन आहे, किती आहे? 5चा घन म्हणजे काय? 5चा घन वजा 5 म्हणजे काय? 5चा घन किती येतो? 125 वजा 5 बरोबर 120. म्हणजे इथं येणारी संख्या काय असेल? 6चा घन म्हणजे किती असेल? 6चा घन वजा 6. 6चा घन किती असेल? 6 6 36. 6चा घन 6 गुणुले 6 गुणुले 6, 6 या दोन्हीचा गुणाकार केला 36 गुणुले 6 किती येतं? 6 6 36, हातच्याले 3, साहित्रिक 18 आणि ते 3 216. 6चा घन किती आला? 216. म्हणून 216 वजा 6 बरोबर किती येईल? 210. म्हणून पर्याय क्रमांक किती येईल? 2. समजलं मुलांनो हे कशा पद्धतीनं ही घनांची संख्या मालिका आहे, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. पुढे एक गणित दिलेलं आहे मुलांनो, पहा ते गणित पहा की काय, 7 मीटर दोरखंडाचे 1-1 मीटरचे तुकडे कापून तयार करायचे आहेत. किती दोरी आहे? 7 मीटर. प्रथम दोरखंडाचे 2 टोके एकत्र जुळवून घेतली, दोन्ही बाजूला एकत्र जुळवून घेतली, तर हवे असलेले तुकडे मिळवण्यास कमीत कमी किती वेळा कापावे लागेल? हा किती दोर आहे? 7 मीटर. परंतु हा दोरखंड त्यांनी कशा पद्धतीने केला, त्याची दोन्ही टोकं काय केली, या पद्धतीनं जवळ केली, बरोबर आहे. याचे किती तुकडे करायचे आहेत आपल्याला? समान किती तुकडे करायचे आहेत? 7. किती तुकडे करायचे आहेत? समान 7, 1-1 मीटरचे तुकडे करायचे आहेत. म्हणजे याचे तुकडे किती करायचे आहेत? 1-1 मीटरचे, म्हणजे 7 तुकडे करायचे आहेत. मग पहा, परंतु याचे दोन्ही टोकं काय केली? जुळून घेतली. मग मी काय केलं, हे वरचं अंतर आलं 3.5, खालचं अंतर आलं 3.5. मग मी 1 मीटरचा एक तुकडा केला, पुन्हा 1 मीटरचा एक तुकडा केला आणि पुन्हा 1 मीटरचा एक तुकडा केला. म्हणजे असा एक तुकडा, हा एक तुकडा, हा एक तुकडा, म्हणजे हे 1 मीटर, हे 1 मीटर, हे 1 मीटर, हे एक, हे एक, हे एक आणि राहिलेलं हे 1 मीटर. म्हणजे आपल्याला कमीत कमी 3 तुकडे, 2 टोके एकत्र जोडल्यानंतर आपण 3 तुकडे केल्यावर किती तुकडे मिळतात? 7 मीटरचे 7 तुकडे मिळतात. म्हणून आपल्याला किती तुकडे करावे लागतील? 3, 1 2 3. म्हणून हे 2 तुकडे, हे 2 तुकडे, हे 2 तुकडे, 6 आणि हा राहिलेला 1 मीटरचा 1, असे 7 मीटरचे आपल्याला 7 तुकडे 3 वेळा कापल्यानंतर करता येतात. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. ही संख्या मालिका पहा, ए, सी, एफ, जे आणि ओ. ही संख्या मालिका पाहिल्यानंतर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं अक्षर असेल? तर पहा मुलांनो, ए नंतर काय येतं? सी. किती संख्या सोडली? 1. सी नंतर कुठले आलेले आहे? एफ. याच्यामध्ये किती संख्या सोडलेत? 2. एफ नंतर कुठला आलेला आहे? जे. याच्यामध्ये 1 2 3 संख्या सोडलेत. एफ नंतर 1 2 3. जे नंतर काय आलेलं आहे? ओ. 1 2 3 4 संख्या सोडलेत. मग आपल्याला ओ नंतर किती संख्या सोडाव्या लागतील? 5. म्हणून 1 2 3 4 आणि 5 सोडल्या. मग कोणतं अक्षर येतं? यू. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 4. म्हणजे 1 1 1 1 ने काय केलेलं आहे? अक्षर वाढवत गेलेले आहेत. आणि त्यानंतर काय येतं? वाय. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 4. त्यानंतर पुढचं गणित पाहूया या संख्या मालिकेतलं. तेच आपण संख्या मालिका किंवा तीच आपण वर्णाक्षर इंग्रजीचे आपण या ठिकाणी वापरणार आहोत की पहा CHM मास किती येतं? DFP. बघा सी नंतर काय आले? डी, एक अक्षर सोडून. तसं एच नंतर सी नंतर कुठला आलेला आहे? डी. तसं एचच्या अगोदर कोणतं अक्षर येईल? एच कुठं आहे? या ठिकाणी काय येईल? जी. हा जसा संबंध तसा या दोन अक्षरातला संबंध. एच आणि एफ, एचच्या पाठीमागे किती आहेत? 1 2, एक अक्षर सोडून काय आहे? एफ आहे. म्हणजेच हे जेच्या पुढचं अक्षर जे कुठं आलं? या ठिकाणी, म्हणजे त्याच्या पुढचं अक्षर असणार कोणते असणार आहे? एल. याचा जसा संबंध आहे तसाच कुठला असणार आहे? एल. हे दोन तर अक्षर आपल्याला मिळाले. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की काय यमचा आणि पीचा संबंध काय? यम 1 2 अक्षर सोडून किती आहे? पी आहे. म्हणजे टी पाठीमागं अक्षर 2 सोडून असणार, इथलं अक्षर असणार, म्हणून इथं टी 1 2 सोडून कुठला असणार आहे? काय असणार आहे? क्यू. म्हणून याचा कशाशी संबंध येतो? JLQ. कशाशी? JLQ. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 4. चला मुलांनो, पुढे एक गणित दिलेलं आहे, तीच आपण वर्णमाला किंवा संख्यामालिका या गणितासाठी वापरूया. हेही गणित पहा की काय की 23 बरोबर DI, 23 बरोबर किती? DI. जर आपण पाहिलं याही ठिकाणी हे गणित सोडवण्याचा जर आपण विचार केला 23 ठिकाणी 23 DI, मग आपण हे पहा A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि Z हे आपण मुळाक्षर इंग्रजीची काढली. मग डी आणि आय किती आहे? 23. DIIS किती आहे? 23. म्हणून डी अक्षर बघूया, 1 2 3 4 ठिकाणी कितव्या क्रमांकाला आहे? 4. मग या 4चं वर्गमूळ करा, किती येतं वर्गमूळ? याचं वर्गमूळ येतं 2, बरोबर आहे. पुन्हा आय अक्षर बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, किती नंबरला आहे? 9. या 9चं वर्गमूळ करा, किती येतं? 3. म्हणून DI बरोबर किती आलं? 23. DI बरोबर किती मानले? 23. तसं आपण पी आणि वायचं बघू. पी कितव्या क्रमांकाला आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 16व्या क्रमांकाला किती आहे? पी. म्हणून ह्या 16चं वर्गमूळ किती येतं? 4.
वाय कितव्या क्रमांकाला आहे? हे 16व्या आहे. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. वाय कितव्या क्रमांकाला आहे? 25व्या. मग ह्या 25चं वर्गमूळ किती येतं? 5. म्हणून पी वायची किंमत किती असेल? हे 4 आणि हे 5 किती असेल? 45. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 3. समजलं मुलांनो? चला तर पुढील व्हिडिओ पाहूया. अक्षर मालिका दिलेली आहे या ठिकाणी. ह्या मालिकेमध्ये रिकाम्या जागी कोणते अक्षर असतील आणि गट तयार होईल. मग पहा कोणते अक्षर मालिका आहे? ए बी ए, पुन्हा कुठले? C B A A C, पुन्हा डॅश, बरोबर आहे? ए ए, पुन्हा डॅश आणि बी. याचा जो गट आहे आपल्याला नीट निरीक्षण केल्यानंतर असा लक्षात येतो की तो गट कोणता आहे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की पहा याचा जो गट आहे तो या पद्धतीचा आहे. कुठल्या पद्धतीचा आहे? या पद्धतीचा. त्या पद्धतीने आपल्याला तयार करावं लागेल की पहा इथं बी आहे, मग या बीच्या अगोदर कुठलं अक्षर असणार आहे? सी, बरोबर आहे. मग ह्या सी, आता इथं सी आहे, सीच्या अगोदर कुठलं अक्षर असणार आहे? या सीच्या अगोदर कुठला आहे? ए, म्हणून इथं कुठला असणार आहे? ए अक्षर. मग पहा या ठिकाणी ए दिलेला आहे, मग ह्या एच्या अगोदर हे जे ए दिलेलं आहे, या ठिकाणी कुठलं अक्षर दिलेलं आहे? ए. मग ह्या एच्या अगोदर कुठलं अक्षर असणार आहे? बी. लक्षात आलं? आणि मग या बीच्या अगोदर कुठलं अक्षर असणार आहे? इथं कुठलं आहे, म्हणून या ठिकाणी कुठं असणार आहे? सी. म्हणजे हा गट आहे. म्हणून आपल्याला लक्षात आलं असेल की सी, ए, बी आणि सी ही जर अक्षरे ठेवली तर हा अक्षरमालेचा जो गट आहे तो पूर्ण होईल. म्हणून A C A B C, C A B C म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 1. अशा पद्धतीने हे आपल्याला अक्षरमालिका तयार करता येईल. त्यानंतर एक पुढचं गणित या ठिकाणी दिलेलं आहे की काय, की एका धावण्याच्या स्पर्धेत अमरच्या पुढं किती स्पर्धक होते? 7 स्पर्धक होते. मग मी या पद्धतीने आकृती काढली की काय, अमरच्या पुढं हा अमर, हा काय आहे? अमर. या अमरच्या पुढं किती आहेत? 7. मग पुन्हा काय गणितात विचारलेलं आहे, या धावण्याच्या स्पर्धेत अमरच्या पुढं 7 स्पर्धक होते. अशोक अमरच्या, अशोक काय दिलेलं आहे? अशोक अमरच्या मागे चौथा आहे. ह्या अमर धरून तो 1 2 3, म्हणजे ह्या ठिकाणी काय असणार आहे? अशोक कितवा आहे?
चौथा. अमर नंतर अशोक कितवा आहे? चौथा आहे. अशोकचा शेवटून आठवा क्रमांक आहे, म्हणजे अशोकच्या पाठीमागं आणखी किती आहेत? 7 जण आहे. पाठीमागून शेवटून म्हणजे पाठीमागून कितवा आहे तो? आठवा आहे. मग त्या स्पर्धेत एकूण किती स्पर्धक असतील? मग पहा, अशोकच्या पाठीमागे किती आहेत? 7, ते 7 आणि अशोक 1. अशोक हा अमरच्या कितव्या क्रमांकावर आहे? अमर नंतर कितव्या आहे? चौथ्या. म्हणजे अमरसह 1 2 3 पुढे आहेत हा अशोक, बरोबर आहे. अमरसह अमर सुरुवातीपासून कितव्या क्रमांकावर आहे? आठव्या क्रमांकावर आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अमर देखील आहे, म्हणजे अमरच्या पुढं किती जण आहेत? 7 जण आहेत. अमरच्या पुढं किती जण आहेत? 7. म्हणून या सर्वांची बेरीज करा, 7 8 9 10 11 आणि 1 11 आणि हे 7 किती झाले? 18. म्हणून त्या स्पर्धेत एकूण किती स्पर्धक होते? 18. लक्षात आलं मुलांनो? याच पद्धतीने आपल्याला हे सोडवता येईल. कशा पद्धतीनं? अमरच्या पाठीमागे 7 आहेत आणि अमरच्या पाठीमागे 7 आणि अमर धरून 1 8. अमर चौथ्या क्रमांकावर आहे. कुठल्या? अशोक चौथ्या क्रमांकावर आहे, अमर नंतर, म्हणजे अमरसह तो तिसऱ्या 3 अगोदर आहेत, अशोकच्या पुढं 3 अगोदर आहेत. आणि अमरच्या पुढं किती जण आहेत? 7 आहेत, कारण का तो आठव्या क्रमांकावर आहे. म्हणून या सर्वांची बेरीज करा, किती येते? 18. अशा पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. चला तर मुलांनो, पुढील व्हिडिओ पाहूया. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.